साठेंचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा फुलेंचा, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. कोण म्हणते देणार नाही? कोण म्हणते देणार नाही? कोण म्हणते देणार नाही? समस्त बहुजन समाजाची मागणी पूर्ण करावी. अण्णाभाऊ साठेंचा पुतळा बसला तर वैचारिक मंथन होऊन आर्थिक, सामाजिक, राजकीय, शैक्षणिक क्रांती होणार आहे. त्या ठिकाणी समाज एकत्र येणार आहे आणि म्हणून या ठिकाणी म्हणून आम्ही अण्णाभाऊ साठेंचा पूर्णाकृती पुतळा या ठिकाणी शास- शासनाकडे आम्ही मागणी केलेली आहे आणि म्हणून आज आम्ही नगरपालिकेकडे आणि महाराष्ट्र शासनाकडे आम्ही बॉम्ब आंदोलनाद्वारे त्यांचं लक्ष वेधलेलं आहे.
बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, कोण म्हणतंय देत नाही? कोण म्हणतंय देत नाही? नगरपालिकेच्या नावाने, मुख्य अधिकाऱ्याच्या नावाने, नावाने, कोण म्हणतंय देत नाही?